अहमदनगर जिल्ह्यातील राजूर इथे यात्रेचं आयोजन करण्यात आलं आणि यात डांगी जनावरांचं प्रदर्शन भरवण्यात आलं. यात्रेनिमित्त डांगी जातीच्या वळूंच्या स्पर्धा पार पडतात. दरम्यान हे प्रदर्शन पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केल्याचं दिसून आलं.
भात खाचरांमध्ये आदिवासी बांधवांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या डांगी जनावरांचं प्रदर्शन अहमदनगर जिल्ह्यातल्या रा- राजूरमध्ये भरलंय. गेल्या पासष्ट वर्षांपासून हे प्रदर्शन आणि स्पर्धा या ठिकाणी भरत असते. मी आता त्याच ठिकाणी आहे. आपण बघू शकतो हजारोच्या संख्येनं या ठिकाणी हे अ, डांगी जे वळू आहेत, गायी आहेत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात आणि खरेदी विक्री या ठिकाणी होते. कोट्यावधी रुपयांची खरेदी विक्री होते. भात शेतीमध्ये अ, या आदिवासी बांधव किंवा शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून हे जनावरं काम करत असतात, कारण यांची त्वचा तेलकट असल्यानं पावसामध्ये देखील त्यांना काही होत नाही, त्यामुळं मोठी मागणी अ, या ठिकाणी असते. त्यामुळं अ, नाशिक असेल, अहमदनगर असेल, या जिल्ह्यातले सगळे जे शेतकरी आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि म- या ठिकाणी स्पर्धा देखील भरते, खरेदी विक्री होते, मोठा आनंद असतो. दत्त जयंतीनंतर या स्पर्धेला किंवा या प्रदर्शनाला सुरुवात होते. ही ही स्पर्धा किंवा हे प्रदर्शन आता सुरू झालेलं आहे आणि हजारोच्या संख्येनं या ठिकाणी लोक दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी वळू निवडला जातो, ग- जो चॅम्पियन ठरतो त्याचा देखील मोठा सन्मान या ठिकाणी होत असतो आणि एकंदरीत आदिवासी बांधवांसाठी ही एक जत्रा देखील आहे. सगळे आदिवासी बांधव या ठिकाणी जमतात आणि मोठा आनंद, उत्साह या ठिकाणी बघायला मिळतोय. Harish Dimote, News eighteen Lokmat, Ahmednagar.